आरोपी विशाल गवळीने तळोजा कारागृहात आत्महत्या केली आहे. तळोजा जेलमध्ये पहाटेच्या सुमारास त्यानं गळफास घेतल्याची माहिती आहे. टॉवेलच्या साहाय्यानं गळफास लावून घेत त्यानं आत्महत्या केलेली आहे असं समजतंय. साडेतीन महिन्यापासून विशाल गवळी तळोजा जेलमध्ये कैद होता. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून केल्या प्रकरणात विशाल गवळीची जेलमध्ये रवानगी झाली होती. आरोपी विशाल गवळी नेमका कोण आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघूया. नराधम विशाल गवळी कल्याण पूर्वेकडील कोळसेवाडीतला रहिवासी होता. विशाल गवळीची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती. त्याच्या नावावर अनेक गुन्ह्यांची नोंद होती. बलात्कार, विनयभंग, मारामारी, खंडणी संदर्भातल्या गुन्ह्यांची नोंद होती. विनयभंग प्रकरणामध्ये जामिनावर असताना अल्पवयीन मुलीचं अपहरण केलं त्याने आणि अत्याचार केला. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये अल्पवयीन मुलीचं अपहरण करून लैंगिक अत्याचार करत खून केला. पत्नीच्या मदतीनं अल्पवयीन मुलीचा मृतदेह भिवंडीतल्या बापगावमध्ये फेकून दिला. घटनेनंतर आरोपी विशाल गवळी शेगाव इथे पळून गेला. तिथून पोलिसांनी त्याला अटक केली. या प्रकरणात शिक्षा भोगणाऱ्या विशाल गवळीनं तळोजा कारागृहामध्ये आत्महत्या केली आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांच्याकडून. शिल्पा, या सगळ्या संदर्भात आता जेल प्रशासनाकडून आणखी काही खुलासा करण्यात आलेला आहे का?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर बदलापूरच्या घटनेनंतर डिसेंबर महिन्यामध्ये कल्याण पूर्वेकडील घटना घडली होती. कल्याण पूर्वेकडील एका तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार आणि हत्ये प्रकरणातील मुख्य आरोपी विशाल गवळी याला तळोजा जेलमध्ये ठेवण्यात आले होते. काही महिन्यांपासून हा तळोजा जेलमध्ये ठेवण्यात आले होतं. मात्र पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास सुमारास विशाल गवळी याने तळोजा जेलमध्ये टॉवेल लावून बाथरूममध्ये आत्महत्या केलेली आहे. ही आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. मात्र विशाल गवळी याचा मृतदेह सध्या मुंबईतील जे जे रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आलेला आहे.
हम्म.
त्यानंतर आता विशाल गवळी याची बॉडी त्याच्या घरच्यांच्या ताब्यात दिली जाते का किंवा त्याच्यावर जे अंत्यसंस्कार आहेत ते कल्याणमध्ये केले जातात का, कसा विचार केला जातोय त्याच्या अंत्यसंस्काराचा, कारण अद्याप पोलिसांनी कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. सध्या विशाल गवळीची गवळीचा मृतदेह हा शवविच्छेदन करण्यासाठी मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलेला आहे.
हम्म.
त्याचबरोबर आज रविवार आहे, त्यामुळे आता विशाल गवळीवर अंत्यसंस्कार हे आज होतात का उद्या याची देखील माहिती थोड्याच वेळात येईल.
हम्म.
रिद्धी.
जी, धन्यवाद शिल्पा दिलेल्या माहितीसाठी.